नमस्कार मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ टाकला होता, गंमत म्हणून हा व्हिडिओ करतोय मी. त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं की भूमातेला माता म्हणायला नकार देतात, म्हणजे वंदे मातरम म्हणायला नकार देतात. आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही, या रा पृथ्वीला माता म्हणणार नाही, तिला वंदन करणार नाही, पण आम्ही या भूमातेच्या उदरामध्ये जी हजारो करोडो माणसं सजीव सृष्टी निर्माण झाली, त्या सजीव सृष्टीत निर्माण झालेल्या जन्माला आलेला एक मोहनदास करमचंद गांधी नावाच्या माणसाला मात्र आम्ही राष्ट्रपिता म्हणायला तयार आहोत. त्याच्यात आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हे वास्तव आहे. म्हणजे राष्ट्रमाता, पृथ्वीला माता म्हणायला, पृथ्वीला वंदन करायला आम्ही तयार नाही, पण आम्ही त्या पृथ्वीवर जन्माला आलेल्या आणि काही काळ पृथ्वीवर वास्तव्य केलेल्या एका मनुष्याला मात्र त्या राष्ट्राचा पिता म्हणायला मात्र आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. भारत माता म्हणायला आम्हाला प्रॉब्लेम नाही, पण या भारताचा पिता, ते पिता अशी संकल्पना असू शकत नाही. जगात अशा कुठल्याही देशाला पिता असू शकत नाही. पण माता म्हणायला आमचा सक्त नकार आहे, कारण आम्हाला आमचा अल्लाह तशी प्रा अनुभव हे देत नाही, अनुमती देत नाही. पण राष्ट्रपिता म्हणायला आमचा काही प्रॉब्लेम नाही, आम आमच्यासाठी ते राष्ट्रपिता आहे. तर ह्याचा एक मी शॉर्ट बनवला होता आणि मला वाटलं होतं असं की कदाचित मुसलमान लोक त्याच्यावर भयंकर विरोध, संताप वगैरे व्यक्त करतील, पण खालच्या कॉमेंट्स जर तुम्ही जाऊन वाचल्या तर तुमच्या लक्षात येईल की असंख्य हिंदूंनी मला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये शिव्या दिलेल्या आहेत. हीच तर कमाल आहे, आहे की नाही, की भारत माता की जय आम्ही म्हणणार नाही, गले पे छुरी रखेंगे तो भी वंदे मातरम मैं नहीं बोलूंगा, असे आमचे खासदार, मुस्लिम खासदार म्हणू शकतात. वंदे मातरमवर चर्चाच कशाला करायला हवी असेही लोकांचे मतं आहेत, जे बोलून दाखवलेत राज्यसभा आणि लोकसभेमध्ये. म्हणजे या राष्ट्राला, हे राष्ट्र आपल्याला चार मूलभूत गरजा पुरवतं. भारत माता कुठल्या कुठल्या गरजा पुरवतं तर अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी म्हणजे जीवन. अन्न भूमीमध्ये जे उगवलेलं असतं ती भूमी आपल्याला अन्न देते. अन्न, वस्त्र, वस्त्र म्हणजे कापसापासून बनतं ते कापूससुद्धा आपल्याला भूमीमधनं शेतातून कापूस पिकतो, ती भूमीच आपल्याला सर्व काही देते. त्याच्यानंतर येतं पाणी म्हणजे जीवन, तो झरासुद्धा भूमीमाताच आपल्याला देते, नद्यांचं पाणी आपण पितो. आणि निवारा, निवारासुद्धा आपण कुदळ मारून त्या भूमीला वंदन करून तिची क्षमा मागून एक विधी करून आपण पाया खणतो आणि त्या पायामध्ये आपले उंच उंच इमारतींचा पाया त्या भूमातेला आपण सांगतो की तू इथे घट्ट पकडून ठेव, आणि तिने जेव्हा पकडून ठेवते ती, म्हणून तर आपल्या इमारती ऊन, वारा, पाऊस, भूकंपापासून सुरक्षित राहतात, त्या पडत नाहीत. एखाद्या वेळेला असं करून बघा की पाया न खणता डायरेक्ट सपाट जमिनीवर विटा आणि सिमेंट टाकलं आणि एखादी इमारत उभी राहिली, दोन दिवस पण ती टिकणार नाही. ती पकडून ठेवावी लागते, त्याला पाया खणावा लागतो.
पाया खणल्याशिवाय. बरं, आता गंमत ह्याच्या पुढची सगळ्यात महत्त्वाची, ह्या राष्ट्राला, या भूमीला माता म्हणणारं आणि तिचं गुणगान गाणारं एक गीत बंकिमचंद्रांनी लिहिलं, त्याच्यावर आता चर्चा सुरू आहे. तर ही ही जी पृथ्वी माता आहे, पंच महाभूतांमधलं एक सर्वा सर्व गुणसंपन्न असं महाभूत, जिला चव आहे, जिला गंध आहे, जिला वास आहे, जिला जिला स्पर्श करता येतो, जी आपल्या डोळ्यांना दिसते, सर्व गुणांनी संपन्न आणि आपल्या सर्व मूलभूत गरजा ती पुरवते. भगवान श्रीकृष्णाने सगळ्यांदा पहिल्यांदा आपल्याला या भूमातेची पूजा करायला शिकवलं. त्यापूर्वी इंद्रदेवतेची म्हणजे जलदेवतेची पूजा करायची प्रघात होता. भगवान श्रीकृष्णाने आपल्याला आयुष्यात सगळंच काही शिकवलं. त्याच्या त्या पंचमहाभूतल्यामधल्या या पृथ्वी या मोठ्या महा अतिशय महत्त्वाच्या महाभूताचं वर्णन त्यांनी केलं आहे आणि त्याला आपण पहिल्यांदा वंदन करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर बंकिमचंद्रांनी सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला त्या पृथ्वीमातेचं गुणगान गाणारं एक गीत लिहिलं. आता बंकिमचंद्र हिंदू आहेत, त्यांना सुरुवातीला ती कशी दिसते तर अत्यंत सुंदर सुजलाम सुफलाम दिसते, म्हणजे जिथे सुंदर जल वाहत आहे, जिथे सुंदर वारे वाहत आहेत, मलय जे म्हणजे मलय पर्वतावरनं चंदनाच्या झाडांचा सुगंध येतोय, गार वारा आहे, असं पहिलं कडवं. दुसरं कडव्यामध्ये मी थोडक्यात सांगतो हे, दुसऱ्या कडव्यामध्ये ते म्हणतात की मग ती स सजलेली आहे, ती स्त्री आहे, आपण स्त्री रूपामध्ये बघतो पृथ्वीला, ती पृथ्वी म्हणतो. तर ती सजली आता, ती सजल्यानंतर ती कशी सुंदर दिसते, चंद्राचा प्रकाश, सूर्याचा प्रकाश तिच्यावर पडतोय, लखलखते ती, शुभ्र दिसते, सुंदर दिसते. मग तिला फुलं आली आहेत, फळं आली आहेत, फुला फळांनी लगडलेली आहे ती. आणि मग जेव्हा ती रुद्ररूप धारण करते तेव्हा आता ते कवी आहेत, ते हिंदू आहेत, आता कवीला उपमा द्यायच्या आहेत म्हणून त्यांनी दुर्गा दशप्रहरण धारिणीम असं दुर्गेचं रूपात त्यांना दिसते नाही का. पृथ्वी प्रचंड चिडते आणि जेव्हा भूकंप होतात तेव्हा गावाच्या गावं, शहराच्या शहरं आपल्या पोटामध्ये ती लुप्त करून टाकते, गायब होतात. प्रचंड मोठे पूर येतात आणि गावाच्या गावं वाहून जातात. हे जे रौद्र रूप आहे ना तिचं, तेव्हा बंकिमचंद्र हिंदू असल्यामुळे त्यांना ती दुर्गेसारखी दिसते. दहा हातामध्ये दहा शस्त्र घेतलेली दुर्गा आणि पायाखाली चिख राक्षस तुडवला आहे. आता मुसलमानामध्ये देवी देवीचं नाही, तेव्हा असं काही रूपच नाही, किंवा ख्रिश्चनांमध्ये नाही, हिंदूंच्या व्यतिरिक्त मूर्तीपूजाच मुळात कोणी मानत नाही. त्यामुळे बंकिमचंद्र हिंदू असल्यामुळं त्यांनी ते उपमा दिलेल्या आहेत त्या सगळ्या. आणि ही पृथ्वी माता अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी म्हणजे जीवन, हे काही धर्म बघून जात बघून ती देत नाही. या पृथ्वीवरच्या सत्तावन्न इस्लामिक राष्ट्रांना पण ती हे सर्व देते, ख्रिस्ती राष्ट्रांना पण देते आणि हिंदू राष्ट्रांना पण देते. पण तिला माता म्हणणार नाही. पण या भारतामध्ये जे राष्ट्रपिता नाहीच आहेत अशी संकल्पनाच असू शकत नाही, त्यांना मात्र आम्ही राष्ट्रपिता म्हणायला तयार आहोत. असा एक साधा व्हिडिओ मी दोन वाक्यांचा केला आणि थोडासा हसलो. मला असं वाटलं होतं की त्याच्यावर सगळे मुसलमान तुटून पडतील. आहा, हिंदू, सगळे हिंदू तुटून पडले. <laughs> काही नाही, गंमत आहे. हेच दुर्दैव आहे या भारताचं, या हिंदुस्थानचं. जाता जाता एवढंच सांगतो, पुन्हा मला सावरकर आठवतात. सावरकरच म्हणाले होते की मला मुसलमानांची भीती वाटत नाही, मला ख्रिश्चनांची भीती वाटत नाही, मला हिंदूंची भीती वाटते, कारण हिंदूच कायम हिंदुत्वाच्या विरोधात उभे राहतात. जय हिंद. आणखीन एक गोष्ट, हे RASHTRAY SWAHA हे चॅनल आहे, ह्याच्यावर राष्ट्राच्या हिताचं भल्याचं, समाजाच्या हिताचं भल्याचं मी बोलत असतो. जे जे वाचतो ते तुम्हाला सगळं सांगत असतो. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त बेल ती दा दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आलेले तुमच्यापर्यंत ते पोचतील. आणि सबस्क्रिप्शन वाढलं तर मला हुरूप मिळतो, मला वाटतं की हे व्हिडिओ आणखीन छान व्हायला पाहिजेत, आणखीन तुमच्यापर्यंत राष्ट्रीय विचार पोचवले पाहिजेत. बाकी माझा ह्याच्यात कुठलाही स्वार्थ नाही, आहे की नाही. त्यामुळं जास्तीत जास्त तुम्ही माझे व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करत जा, लोकांपर्यंत पाठवत जा. आणि लवकरात लवकर जर सबस्क्राईब झाला नसाल तर ते व्हा, एवढीच एक कळकळीची विनंती आहे. आणि शिव्या देणाऱ्यांसाठी एकच सांगतो की तुम्ही जेवढ्या शिव्या द्याल की नाही तेवढा मी पुन्हा पुन्हा ताठ मानेनी आणि प्रचंड ऊर्जेने आणखीन आणखीन हिंदू धर्मासाठी, देवदेव धर्मासाठी काम करायला उभा राहणार. तुमच्या शिव्या ही माझी ताकद आहे. आता माझी ताकद किती वाढवायची तुमच्या हातात आहे. <laughs> धन्यवाद. जय हिंद.